2019 मध्ये अमेरिकेतील मायामी येथे एक आंतरराष्ट्रीय कला प्रदर्शन भरलं होतं. मॅरेझिओ कॅटलॉन नावाचा एक इटालियन प्रसिद्ध कलाकार आहे. त्याने एक साधं पिकलेलं केळ गॅलरीच्या एका पांढऱ्या भिंतीवर डक्ट टेपनं चिटकून ठेवलं आणि त्याला एका फ्रेंच व्यक्तीने $1,20,000 म्हणजे भारतीय चलनानुसार जवळजवळ 1 कोटी रुपयांना विकत घेतलं. आता एका साध्या केळाला ज्याची किंमत 5 ते 10 रुपये नसेल त्याला एवढी मोठी किंमत कशी काय मिळू शकते असा अनेक लोकांना प्रश्न पडला. खरं तर श्रीमंत लोक अशा वस्तू फक्त चर्चेचा विषय किंवा दिखावा म्हणून खरेदी करत असतात. हॅस्टन विविड नावाची एक कंपनी आहे जी हाताने बनवलेल्या गाद्या विकते. एका गादीची किंमत सुमारे 1 ते 1.5 कोटी रुपये एवढी असते आणि ही गादी बनवण्यासाठी घोड्याचे केस, कापूस तसेच नैसर्गिक साहित्य वापरलेले असते. तसं बघायला गेलं तर सामान्य माणसाला 1000 रुपयांच्या गादीवरही उत्तम झोप येऊ शकते. परंतु लाखो रुपयांची गादी विकत घेऊन माझे जीवन किती आरामदायक आणि विलासी आहे हे दाखवण्याचा श्रीमंत लोकांचा प्रयत्न असतो. काही लक्झरी हॉटेल्स किंवा अतिश्रीमंत व्यक्ती आपल्या घरगुती पार्ट्यांमध्ये साध्या बर्फाऐवजी खास गोल आणि अतिशय स्वच्छ बर्फाचे खडे वापरतात, जे बनवण्यासाठी आईस प्रेस मशीन वापरली जाते. बर्फाचे काम आहे पेय थंड ठेवणं, परंतु हे बर्फाचे खडे अतिशय हळू विरघळतात आणि पेयाला पाणीदार करत नाहीत असे सांगून ह्या बर्फाची किंमत खूप वाढवली जाते. तसं बघायला गेलं तर बर्फासारख्या अत्यंत साध्या गोष्टीतही उच्च दर्जा आणि विलासीपणा शोधणं हे श्रीमंतांचं काम असतं. हे काम एवढं सूक्ष्म असतं की सामान्य लोक त्याच्याकडे लक्षही देणार नाही. मोठे व्यावसायिक किंवा सेलिब्रिटी लोक आपल्या घरात किंवा कार्यालयात ऑक्सिजन बार बसवून घेतात. तिथं ते शुद्ध ऑक्सिजनचा श्वास घेतात. दिल्लीसारखे शहर वगळता बहुतेक शहरांमध्ये हवा साधारणपणे श्वास घेण्यासारखी असते आणि वैद्यकीय दृष्ट्या निरोगी लोकांसाठी या अतिरिक्त ऑक्सिजनचा फारसा उपयोग होत नाही. परंतु माझी लाईफस्टाईल किती तणावपूर्ण आहे आणि मला शुद्ध ऑक्सिजनची किती गरज आहे हे दर्शवण्यासाठी असे बार वापरले जातात. दिखावेपणाचा इतिहास खूप मोठा आहे. पूर्वीच्या काळी राजे महाराजे मौल्यवान वस्तू वापरून दिखाऊपणा करतच होते, तसंच सामान्य लोकही करायचे. लॉन लावण्याची पद्धत हे याचेच एक उदाहरण आहे. लॉन लावण्याची सुरुवात फ्रेंच आणि इंग्लिश उच्चवर्गीय लोकांमध्ये सुरू झालेली दिसते. ज्यावेळी वॉटर स्प्रिंकलर आणि गवत कापण्याचे मशीन नव्हते त्यावेळी हे काम खूप कष्टाचे होते आणि अनेक लोक त्या लॉनची निगा राखण्यासाठी लागायची आणि ते एक स्टेटस सिम्बॉल होतं. ज्याच्या घरापुढे मोठं लॉन तो श्रीमंत व्यक्ती समजला जायचा आणि स्वच्छ आणि निगा राखलेलं लॉन हे माझ्याकडे किती गुलाम आहेत किंवा माझ्याकडे किती जमीन आहे, मी किती श्रीमंत आहे हे दाखवण्यासाठी वापरले जात असे. एखाद्या व्यक्तीच्या घरापुढचं लॉन जर नीट निगा राखलेलं नसेल तर तो व्यक्ती संकटात आहे असा त्यातून अर्थ काढला जाईल. आजच्या काळामध्ये अमेरिकेमध्ये मका आणि गहू यांच्या खालोखाल जास्त उगवलं जाणारं पीक म्हणजे हे गवत आहे.
मग प्रश्न असा पडतो की लोक दिखावेपणा का करतात? तर श्रीमंत लोकांना आपण सामान्य लोकांपेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी अशा प्रकारचा दिखावेपणा हा करावा लागतो. त्यांच्याकडे असलेल्या वस्तू ज्यावेळी सामान्य लोक वापरायला सुरुवात करतात त्यावेळी ती लोक अशा वस्तू वापरायचे बंद करतात आणि नव्या वस्तू वापरायला सुरुवात करतात. लिमिटेड एडिशन नावाचा हाच एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये मर्यादित प्रमाणात उत्पादन केले जाते आणि ते जास्त किमतीला विकले जातात. उदाहरणार्थ रोलेक्स घड्याळ. आणि अशा वस्तू मर्यादित उत्पादित केल्यामुळं सामान्य लोकांना मिळत नाहीत आणि त्याची क्रेज ही श्रीमंत लोकांमध्ये राहते. श्रीमंतांना अतिश्रेष्ठ म्हणून दिखावा करायचा असतो, तर गरीब लोकांना श्रीमंत म्हणून दिखाव्याची गरज भासते. याचंच उदाहरण म्हणजे नागपूरमध्ये आयफोनचे डमी मोबाईल विकले जातात. डमी म्हणजे प्लास्टिकचे मोबाईल ज्यांचा आकार फक्त आयफोन सारखा असतो, ते चालत नाहीत आणि गर्दीमध्ये आपल्याकडे आयफोन आहे हे दाखवण्यासाठी लोक अशा प्रकारचा नकली मोबाईल खरेदी करतात. एवढंच काय, तर श्रीमंत दिसावं यासाठी EMI वर मोबाईल खरेदी करणं किंवा महागडे कपडे खरेदी करणं किंवा कर्जावर बाईक खरेदी करणं अशा प्रकारचे उद्योग तरुण लोकांकडून केले जातात. हा झाला पैशाचा दिखावेपणा. अधिकाराचा दिखावेपणा सुद्धा असतो. ज्या लोकांकडे अधिकार आहेत ती लोक आपल्यापेक्षा कनिष्ठ असणाऱ्या लोकांकडून हवं तसं काम करून घेतात किंवा हवं तसं बोलतात किंवा आपलं वर्चस्व दाखवतात. अश्मयुगामध्ये सुद्धा माणूस दिखावेपणा करत होता. मादीला आकर्षित करण्यासाठी मोठी शिकार करणे, धोकादायक प्राण्यांना सामोरे जाणे अशा प्रकारची कामे माणूस करे. त्यानंतर माणूस सुंदर भाले बनवणे किंवा हाडांचे दागिने तयार करून मादीचे लक्ष आपल्याकडे वळवीत असे. माणसाच्या मेंदूत एक नैसर्गिक गरज असते, आपल्याला समूहात मान मिळेल आणि आपण जास्त सुरक्षित राहू आणि जास्त संसाधने मिळवू यासाठी असा दिखावेपणा असतो. आधुनिक काळामध्ये आपण किती यशस्वी आहोत हे दाखवलं की लोक आपल्याला मान देतात असा सामाजिक नियम तयार झालेला आहे. ज्यांना आतून स्वतःबद्दल खात्री नसते ते बाहेरून दिखावेपणा करतात. कमी आत्मविश्वास वाटणे किंवा इतर आपल्याबद्दल काय विचार करत असतील याची भीती वाटणे यासाठी लोक आपली किंमत वाढवण्यासाठी बाहेरून चमक आणतात. मनुष्य सामाजिक प्राणी आहे आणि त्याला नेहमी कौतुक हवं असतं आणि असा दिखाऊपणा केल्यानंतर लोक आपल्याकडे लक्ष देतात आणि मेंदूला डोपमिन मिळतं, हे एक प्रकारचं व्यसन बनतं. आत्ताच्या काळामध्ये सोशल मीडियामुळं प्रचंड प्रमाणामध्ये दिखावा वाढलेला आहे आणि आपल्याला ग्रुपमध्ये जर सर्वजण दिखावेपणा किंवा श्रीमंत असतील तर आपल्याला सुद्धा गटात मिसळण्यासाठी दिखावेपणा हा करणं गरजेचं बनतं. आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये असा दिखावेपणा प्रचंड वाढलेला आहे, परंतु अशा दिखावेपणामुळं कर्ज वाढणं किंवा स्ट्रेस तयार होणं अशा प्रकारच्या सुद्धा घटना आपल्याला दिसत असतात. तर असा दिखाऊपणा करत असताना त्याचा स्वतःवर किंवा समाजावर किंवा कुटुंबावर काय परिणाम पडतोय याचा विचार प्रत्येकानं करायला पाहिजे.